बागडतील, राखील. तुला काय बी सहन होत नाही, त्याचा धक्का तुला लागल, पण त्यांच्यावरती रागू नकस, त्यांना सहन करून घे आणि त्यांची राखण तू कर. ऐकलं ना गाठ सक्त ताकीद दिली आणि डोळे भरून त्या मरगुबाईला बघितलं. त्या बाकीच्याला कळलं नाही, स्तब्ध झालं वातावरण, काही कळलं नाही. देव आजपर्यंत असा कधी बोलला नाही मामा, आणि असा का बोलला? देव निघाला तिथून, देवाची भ्रमंती झाली आणि हा हा म्हणता म्हणता 17 मार्च 1966चा दिवस उजेडला. वार गुरुवार होता, पाप मोचनी एकादशी, फाल्गुन वद्य एकादशीला मामांचा भंडारा कोलेवाडीमध्ये होतो आणि तो भंडारा तिथं होणार होता. साधारणतः मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बकरी सैनापती कापशी, कारण तो मार्ग होता निंगापुरामध्ये जाण्या सांगत होता. नाही नाही म्हणलं देवा, मी आता गेलो ना आता आलो. आणि वसंत भजनीकर मुंबईला गेला. काम वाढत गेलं, तो तिथंच अडकला. यात्रेचा दिवस आला, सगळी तयारी झाली, आता घागराची यात्रा सुरू करायची हा प्रसंग होता. आता काय करायचं काय करायचं, निरोप दिला, अरे वसंत आला का, वसंत आला का? वसंत आला नव्हता. मामा विचारत होता, अरे सकाळचे 8 वाजले, 9 वाजले, यात्रेची वेळ जवळ येत चालली होती. आणि मग मामानं सांगितलं, ए माझ्या लेकरांनो बाळांनो, अरे तुडुंब गर्दी आहे, लाखोच्या संख्येनं मामांचं बसलेली आहेत. आणि मामा पांढऱ्या शुभ्र घोंगडीवरती दोन पायावरती बसला होता. देव उठून उभा राहिला, देवानं कमरेवरती हात दिला आणि समद्याला देव बोलू लागला, ए माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, अरे वसंत भजनीकर संकेश्वरचा तर उंडगीचा आलाच नाही. बाळू धनगराची यात्रा आता सुरू व्हायचा येळ जवळ आलेला आहे, आता काय करावं? अरे कोण हाय का रे म्हणला मामा, हा घागर उचलून यात्रा सुरू करत. समधी एकामेकाकडे बघत होती आणि एक वडेर नावाचा माणूस उठला आणि मामाला नमस्कार केला. त्यावेळेला माझा देव बोलला, ए वडरा, अरे एवढं सोपं आहे वय रे हे? काय तुला साधं सुद्धा काम वाटलं वय रे? अरे यो बाळू धनगराचा खुट्टा हाय, एकदा का बसला ना व, अरे किती बी पिढ्या तो निघणारा नसतो या, बैस रे खाली. तो खाली बसला. लोकांच्या लक्षात आलं की हे काम सोपं नाही. वेळ जवळ येत असल्यामुळं मामानं समद्यावर नजर टाकली आणि मामानं आवाज दिला. आप्पाच्या वाडीचा पुजारी होता सत्यप्पा, सांगितलं, ए सत्यप्पा उठ रे म्हणला. आणि मामानं त्याच्यावर 5 माणसं उठवली. का मामा काय करत होता? तर समाधीच्या काळाची तयारी माझा देव करत होता. 5 माणसाला मामानं उठवलं आणि जसं 5 माणसांनी त्या घागरीला हात लावल्याबरोबर माझ्या देवानं कमर हात ठेवला, यात्रा दिली, नको वाजू म्हणतो, पंचकमिटक यात्रा दिली आणि देव निश्चिंत झाला. यात्रा संपन्न झाली आणि मामांची बकरी कर्नाटकच्या भागाकडे मार्गस्थ झाली.
हा हा म्हणता म्हणता कोलेवाडी संपली. सेनापती कापशी कोलेवाडी करत करत मामांची बकरी ऑर्नाल शेंद्रीच्या परिसरामध्ये होती आणि मामांची बकरी आता मे महिन्यामध्ये अरभावेमध्ये जाणार होती. शेवट मे महिन्याचा शेवटचं 3-4 दिवस होतं. 31 मेला अमावस्या होती, एकादश असं काहीतरी होतं. आणि बापूसाहेब बाबा अवघड आहे सगळी परिस्थिती. नाही सांगितलं अवघड आहे महाराज. आणि बापूसाहेब मुहूर्त झाला, सगळी भराभरी झाली, बिऱ्हाड बांधलं गेलं. आणि बापूसाहेब मगदूम आणि मामा आवाज दिला मामानं, मामा समोर आले बापूसाहेब मगदूम. बापूसाहेब मगदूमांना मामानं हात जोडून नमस्कार केला. असा नमस्कार केल्या देवानं सांगितलं, ये माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, आता मामाला या बाळू धनगराला या बाळू देवर्षीला आता बकरी राखणं होत नाही रे, बकरी तुमची तुम्ही राखा. आणि मामा तंबूमध्ये झोपून राहू लागला. जुलै महिना, अंगाच्या मामाच्या अंगाची थोडीशी ताप असायचा, अंगामध्ये लाही आलाही व्हायची अंगाची कधी कधी. मामा कधी कधी झोपीत कणायचा. रात्रीचाच मामा नाना भाषामध्ये वेगवेगळ्या भाषामध्ये बोलायचा. जगाची भाकणूक माझा देव आणि या वीरप्पाला सांगायचा, हे वीरप्पा.
आत टाकायची आहे. मला आता बाळंत व्हायचं आहे. मी आता जागा शोधतोय. कधी कधी मामा त्या रामू गौंडीला म्हणायचा, ए चल की रे, मला माझी हाडं आदमापूरच्या मरगुबाईच्या मंदिरामध्ये नेऊन टाक. त्यावेळेला व्यंकप्पा सावकार म्हणायचा, देवा हे मामा नको ना जाऊ तू आदमापूरला, तुझी इथं समधी व्यवस्था करतो. त्यावेळेला मामा सांगायचा, हे व्यंकप्पा, तुझी भक्ती तुझं प्रेम मला समद ठाव आहे, पर अरे माझी भक्त इथं यायला लागली नव, अरे तुझ्या ह्या डोंगरातलं दगड बी पुसायला पुरायचं नाही तर काय करू रे तुझ्या इथं. अशा नाना गोष्टी चालत होत्या. आणि जुलैच्या 15 तारखेला, 15 ते 16 तारीख जुलैची साधारणतः ते 3-4 धनगर मेला म्हणून, पर म्या मरणारा धनगर नाही. पारे आज पतवर म्या तुझ्याच हातचा नैवेद्य खाऊन उपासाचं पारणं फेडलं हाय, आणि हिथून पुढे बी म्या तुझ्याच हातचा नैवेद्य देईल आणि उपासाचं पारणं सोडल. ही गोष्ट लक्षात ठेव. तू माझी बहीण आहेस, तुझा अधिकार तुझ्या पशी आहे. ती म्हणू लागली, देवा चल, ह्या बहिणीला हात जोडतोय वैर. हा हा म्हणता म्हणता आला. मामांची तब्येत खराब होत चालली. तर किती वाजलेत महाराज? 9 वाजले. थांबूया आपण, हे का नाही? 9 वाजले ना? एक गोष्ट ऐकून घ्या. हो पाटील, 2 मिनिटं इकडे या, इकडे 2 मिनिट लवकर या. इथं मला पटकन सांगा ना, मला देव घ्यायला मोकळा. हा ऐका. आणि हा पार्वती म्हणला देव भेटला. 16 ऑगस्टला देवाची वरुणाचं लक्ष्मण मोरे, बापूसाहेब मगदूम हे सगळे तिथं पोहोचले. 26 ऑगस्टला 1966ला भोसले सरकार तिथं पोहोचलं आणि मामांना मुसळ्यांच्या गाडीमध्ये BMV 1960 ही गाडी मुसळ्यांची गडहिंग्लजची होती. आणि मामा निंगापुरामध्ये मामांची बकरी त्यावेळी चिचखंडी या गावामध्ये मामांची बकरी होती. सकाळच्या पारी सोमवारच्या दिवशी 29 ऑगस्ट 1966ला देव निघाला. असं मेनक्यांना समोर बसलं आणि मेनक्यांना माझा देव बोलला, हे माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, आता मी माझ्या गावाला चाललो. तुम्हाला या म्हणणार नाही का तुम्हाला नाही जा म्हणणार नाही. देवानं खिशातलं पाकिट काढलं आणि असं पुढं टाकलं आणि तुमचा पगार तुम्ही घ्या म्हणला. परत बोलू नका माझ्या नावानं की बाळू धनगरानं पगार दिला नाही म्हणून. सगळं होती, घराघरात घरट्या घालत होती, डोळ्यात नातू येत होतं. माणूस रडलं ही काय, बकरी सुद्धा रडली होती. आणि 19 म्हणता म्हणता तो 4 सप्टेंबर रात्रीच्या 12 वाजता देवाची समाधी झाली. एक ऐका, या मामाची समाधी म्हणजे साक्षात संजीवन समाधी आहे. ते समाधीमध्ये रात्रीच्या 12 वाजल्या होत्या, चतुर्थी सुरू झाली होती. माझ्या देवा महासमाधी घेतली, फक्त श्वासोश्वास थांबवला, डोळं उघडं होतं. दिवसभर मिरवणूक निघाली. 3:30 वाजता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी माझा देव देवाला आणलं, बांधकाम चालू होतं. समाधीमध्ये जात असताना अख्ख्या त्या दिवसभरामध्ये 2 धोतर 4 शर्ट बदललं. माझा देव कसा म्हणेल त्यांनी जीवाचा त्याग केला. माझा देवानं फक्त श्वासोश्वास थांबवला आणि ह्या कलियुगामध्ये संजीवन समाधी माझ्या मामानं घेतली. ऐका, शेवटच्या क्षणाक्षणी त्यावेळेला मामाच्या तोंडावरती पांढरं कपडं टाकायचं होतं आणि हात लावला, मामाला अंग गरम लागत होतं. साक्षात संजीवन समाधी माझ्या देवानं त्या आदमापुरामध्ये घेतलेली आहे. ही समाधी साधी नाही, माझा देव साधा नाही. आणि आता ऐसा देव होणे नाही. आणि आता
गेले दिगंबर.